Rahaupdatenews.
तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. चाळीसगाव तालुक्यातील तळेगाव येथील 24 वर्षीय तरुणाने प्रेमभंगाच्या नैराश्याने शेतात कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 18 रोजी सकाळी 7 वाजेच्या पूर्वी घडली. मात्र तरुणाने आत्महत्या केली नसून त्याचा घातपात करण्यात आल्याचा आरोप करीत मृत तरुणाच्या नातलगांनी त्याचा मृतदेह ग्रामीण पोलीस ठाण्यात आणला. जोपर्यंत संबंधितांच्या विरोधात गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह हलवणार नाही असे सांगत नातलगांसह समाज बांधवांनी पोलीस ठाण्याच्या आवारातच ठिय्या मांडला. त्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेची चौकशी करून त्याप्रमाणे कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर सायंकाळी 6 वाजता मृतदेह तळेगाव येथे नेण्यात आला. घटनेची माहिती अशी की दिनांक 18 जून रोजी प्रदीप मुकुंदा गायकवाड वय 24 वर्ष तळेगाव कृष्णानगर तांडा शिवारात अजय इंदल राठोड याच्या शेताच्या बांधावर कडुलिंबाच्या झाडाच्या फांदीला दोर बांधून गळफास घेतल्याने मृत अवस्थेत मिळून आला. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी धाव घेतली. ग्रामीण पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी धाव घेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेला. या प्रकरणी कृष्णा सुका गायकवाड यांनी दिलेल्या खबरीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
प्रदीप मुकुंदा गायकवाड यांनी रात्रीच्या सुमारास तळेगाव येथे कोणाच्या तरी दबावामध्ये, कोणाच्या तरी अन्याय झाल्यामुळे त्याच्यावर कोणीतरी दबाव टाकत होतं. त्या कारणामुळं त्या मुलाने रात्री फाशी घेतली आणि फाशी घेतल्यानंतर सकाळी आम्ही PM वगैरे करण्यासाठी आलो तर त्या ठिकाणी जे काही वातावरण दिसून येत होतं, जे काही चाललं होतं, तर ते आम्हाला संशयास्पद वाटत होतं. त्या मुलाचा कुठंतरी घातपाताचा प्रकार घडला असेल असे त्याच्या परिवाराला व आम्हाला दाट शक्यता आहे. त्यामुळे 302 तर नाही, पण मग 306 दाखल करण्याची आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.